स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेसच्या दणक्याने नगरपंचायत प्रशासनास आली खडबडून जाग. नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांनी तात्काळ सूचना करून तुंबलेली गटर काढण्याचे आदेश दिले. तसेच नगरपंचायतचे कर्मचारी साजन पथरोड आणि पारोचे यांनी येऊन तात्काळ गटर साफ करून अडकलेले पाणी पास करून दिले. त्यामुळे दुकानदारांनी सुद्धा त्यांचे आभार मानलेले आहे. काय सांगणार भाऊ आपण, आज इथं परिस्थिती जी होती, तुमच्या दुकानामध्ये पाणी गेलेलं होतं, तर आता तो इथं नगरपंचायतचे कर्मचारीसुद्धा आलेले आहे आणि आपण इकडे बघू शकता की गटर जे आहे एकदम स्वच्छ झालेले आहे. याच्यामध्ये जे पाणी तुंबलेलं होतं हे पाणी पूर्णतः इथून निघून गेलेलं आहे. काय सांगणार याच्याबद्दल?
हे सांगणार आहे की तुमच्या माध्यमाने जे आपण हे बातम्या दाखवली की हे नाली ब्लॉक असल्यामुळे याचा पाणी आपल्या दुकानात शिरला, तर तो समजा आता नाली मोकळी झालेली आहे. नगरपंचायतीचे कर्मचारी येऊन सण सगळं नाली मोकळी करून दिली आहे. आता त्याच्याबद्दल आता काही बोलणार नाही.
धन्यवाद.
चांगलं झालं आहे काम, आता एक नंबर काम झालं आहे. आता पुढे पाहूया की कसं काय काम होते नाही होते पुढे. आता समजा काम झालं तर.
दो तीन सारे पाणी येते, कचरा किती वाहते सांगा.
बहुत कचरा है दादा उधर, ये पूरा वहाँ पे चालू है.
बरं, आता काय आहे हे तुमचं? हा?
ये उनकी मूर्ति नहीं थी, ये
रॉड एक अच्छी कोई अच्छी मजबूत लेता.
हाँ.